नमस्कार, mashalnewsnetwork या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज होता 79वा स्वातंत्र्य दिन. मोठ्या उत्साहात पालघरमध्ये साजरा करण्यात आला. पालकमंत्री, खासदार तथा आमदार सर्वच जण या उत्सवामध्ये सहभागी झाले होते. विविध शाळांनी या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवत स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. पालकमंत्र्यांनीसुद्धा सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि ही रॅली पाचबत्तीपासून ते आंबेडकर चौक, टेंभोडे रोड येथे नेण्यात आली. सकाळपासूनच सर्व शाळांचे विद्यार्थी साधारणपणे 7-7:30 वाजल्यापासून हे विद्यार्थी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. मात्र जेव्हा या रॅलीची सांगता झाली टेंभोडे रोड आंबेडकर चौकामध्ये, त्यावेळी इथे या विद्यार्थ्यांना अल्पोहार देण्याची जी काही अनाऊन्समेंट, उद्घोषणा पाचबत्ती परिसरात करण्यात आली होती, ती मात्र फोल ठरली. कारण साधारण 10-10:30 वाजता जेव्हा ही रॅली आंबेडकर चौकात पोचली तेव्हा तिथे अल्पोहाराची कसलीही व्यवस्था नसल्याचे समजले. तदनंतर या संदर्भात शिक्षण अधिकारी तसेच संबंधित विभागाशी चर्चा केली असता एकमेकांवर ढकलण्याचा प्रताप या लोकांनी केला आणि आपली जबाबदारी झटकण्याचा प्रयत्नही यावेळी झाला. कोणी नगरपरिषदेचं नाव घेत होतं तर कोणी शिक्षण विभागाचं, कोणी क्रीडा विभागाचं. संबंधित अधिकाऱ्यांना जेव्हा विचारणा केली तर त्यातल्या काही अधिकाऱ्यांनी मी नवीनच जॉईन झालो असल्याचंही यावेळी सांगितलं. साधारणपणे आजच्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने तात्कळत साधारण 2-2.5 तास उपाशीपोटी ठेवणे हे कितपत योग्य आहे, असा सवाल प्रत्येक शाळांतून, प्रत्येक विद्यालयातून उपस्थित केला जात आहे. अशाच काही ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी mashalnewsnetwork हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.